नवी मुंबईतील एका विद्यार्थ्यासोबत अनैसर्गिक कृत्य करणाऱ्या स्कूल बस चालकाला नवी मुंबई पोलिसांनी अटक केली नवी मुंबईतील एन आर आय पोलिस ठाण्याच्या हद्दीमधल्या एका शाळेच्या बस चालकानं चार वर्षीय विद्यार्थी मुलासोबत अनैसर्गिक कृत्य केल्याचं धक्कादायक बाब समोर आली आणि ह्याबाबत विद्यार्थ्याच्या पालकांनी एन आर आय पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि हा घडलेला सगळा प्रकार सांगितला यानंतर पोलिसांनी अधिक तपास केला तेव्हा आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि आरोपीला अटक सुद्धा झाली आहे तीस एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी सुद्धा त्याला सुनावण्यात आलेली आहे आणि अधिक तपास नवी मुंबई पोलीस करतायत पण सध्या या घटनेनंतर मा, पालक मात्र आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे जी मागणी होती ती मागणी त्याच दिवशी येऊन आमच्या पद्धतीने आम्ही करून घेतलेली पण ती मागणी अजून काही मान्य झालेली नाही पण आज फक्त पेरेंट्सच्या सपोर्टसाठी आम्ही इथं आलेलो आहोत आज पेरेंट्स जे सांगतील ते आम्ही इथं करायला तयार आहोत आज पेरेंट्सच्या म्हणण्यावर आम्ही आणणार आहोत आम्हाला गोष्ट पण नाही द्यायच्या पण त्याच्या पेरेंट्सनी पत्र दिलेलं आहे पत्र आम्ही दिलेलं पण पेरेंट्सच्या सपोर्टला आम्ही इथं पेरेंट्स जे सांगतील ते आम्ही इथं करायला तयार आहोत आणि दुसरी गोष्ट असा आहे पेर प्रिन्सिपलला आम्ही त्याचबरोबर सहआरोपी करा प्रशासन पूर्ण ढिम्मा आहे प्रशासन पूर्ण त्यांच्या सपोर्टला आहे कारवाई करायला तयार नाही दुसरी गोष्ट आज एक मला समजली आता खरी ते खरी खोटी ते प्रशासन चेक करावं त्या मुलाचं मेडिकल जे होतं पहिले त्याचं मेडिकल झालंच नाही चोवीस तासांना तो मेडिकल ही बाब आमच्या आज लक्षात आलेली आहे आता खरी का खोटी ते प्रशासनाने तपास करावा जात विद्यार्थ्यांची जी सुरक्षा आहे ती देखील कुठेतरी दे का प्रश्न नाही साहेब शाळेच्या हिशोबाने जे स्कूल बोलतात त्याच्याबद्दल मोठा अपराधी तिथं आहे आपण बोलतो अगदी छोटे अपराध आहे छोटे अपराध ना स्कूलच्या हिशोबाने त्याचे लहान लहान मुलं आहेत ते सगळे आहेत त्या हिशोबाने त्या प्रिन्सिपलला एक दिवस पण ठेवायला नाही पाहिजे आज जर ठेवलं आहे जो सगळ्यात मोठा गुन्हेगार तिथे आहे त्याचं मुलं काय शिकणार आपण पंचवीस वर्ष झाली आहेत हा इन्स्टिट्यूट इथे उभा आहे सगळे पेरेंट्स एका उमेदाने आपल्या पोराला किंवा आपल्या जिगरका का तुकडा म्हणतात आपण अशा इन्स्टिट्यूटमध्ये टाकतो हे सो हे सोचके की एक वेळ येईल की इथून घडून येईल आणि अशा इन्स्टिट्यूटमध्ये एवढी एवढी दुःखदायक घटना घडते या घटनेनंतर मॅनेजमेंट प्रिन्सिपल आणि सगळे चुप्प बसले आहेत कुठल्या डोक्याने आम्ही म्हणजे एवढे घाबरलेले पेरेंट्स आहोत एवढे शॉक पेरेंट्स आहोत एक कम्युनिकेशन नाही आम्हाला की काय झालं आहे त्याची तपासणी कशी चालली आहे तुम्ही सेक्युरिटी कशी केली आहे त्याबद्दल कमिटी कशी उभी झाली आहे काय अशोरन्स आहे आम्हा पेरेंट्सना की आम्ही पाठवू पोरांना कसं पाठवू आम्ही पोरांना विथ सो मच शॉक हर्ट अँगर पेन इन आर हार्ट्स फॉर व्हॉट हॅज हॅपन टू सच अ स्मॉल चार वर्षीय सोबत अशी घटना घडते एवढ्या लांबी शाळेत जिची फीज इज वन ऑफ द हायेस्ट इन सीबीएसई स्कूल इट इज इट इज अ व्हेरी शेमफुल थिंग अँड डी पी एस मॅनेजमेंट हॅज टू आन्सर डी पी एस मॅनेजमेंट ना आम्हा सगळ्यांना जबाब देणे खूप खूप गरजेचे आहे वी पेरेंट्स वॉन्ट अश्युरन्सेन आम्हाला खात्री पाहिजे की आमच्या बरोबरवर असं नाही होणार झाला आहे पोलिसांनी आपली काम केली आहेत पोलिसने चोवीस तासात आरोपीला अरेस्ट केला आहे हे आम्हाला पोलिस स्टेशन मधून कळून चुकलं आहे सो इट इज नॉट पोलीस इज डुईंग दर जॉब द जॉब इज ऑफ द मॅनेजमेंट हाव आर यू गिव्हिंग अश्युरेन्स की आमची पोरं सेफ आहेत आतमध्ये जस्ट बाय पुटिंग अ लेटर येस देर इज सेफ्टी असं इज दिस हाऊ यू डिक्लेअर सेफ्टी नो यू हॅव टू पुट अ ऑडिट कमिटी यू हॅव टू गेट पेरेंट्स डू अ चेकअप डू वॉट यू वॉन्ट हाऊ डू यू थर्ड पार्टी कॉन्ट्रॅक्टर्स येतात आतमध्ये कुठले कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन काय आहे त्यांचा डेटाबेस काय आहे कोण आत बाहेर करत आहे एस्पेशली एवढे छोटी पोरं जी नर्सरी ज्युनियर के जी आणि सिनियर के जीची आहेत दे आर दे आर नॉट एक्विप्ड त्यांच्याकडे एवढी क्षमता दिलीच नाहीये देवाने की खोटं बोलणे त्यातल्या त्या पालकांना घाबरवणे सांगणे की तुमचा पोरगा इमॅजिन करत आहे त्याची कल्पना काल्पनिक हे सगळं चाललं आहे एवढा छोटा पोरगा हे सगळी कल्पना करूच शकत नाही जोपर्यंत तसली घटना घडत नाही त्याच्याबरोबर आणि तुम्ही म्हणजे एका आ, मेंटली त्रासलेल्या पेरेंटला घाबरवताय आणि सांगताय की तुम्ही आमच्या स्कूल बद्दल असं बोलता तर आम्ही असं करूया म्हणजे पेरेंटकडे तुम्ही काय सांगता सोडून जा बसा सोडून जा देश सोडा सिटी इज रिडिक्युलस इट्स व्हेरी सॅड तर पेरेंट्स साठी आम्ही इकडे उभे आहोत आमच्या मुलांसाठी आम्ही इकडे उभे आहोत की कोणाबरोबर असं कधीच होऊ नये हुकुमशाही आहे की नाही आहे ही दॅट इज समथिंग दॅट आय कांट कमेंट ऑन मला एवढं माहिती आहे की शाळा व्यवस्थापन एवढी मोठी घटना घडते सगळ्या पालकांना जबाब देणे त्यांची उत्तरदायित्व आहे मॅडम हा जो इन्सिडेन्स आहे तो बसमध्ये झालेलाच नाही बसमध्ये कॅमेरे पण होते त्याचे फुटेज पण चेक केले पण ते बसमध्ये तो हा इन्सिडेंट झालेला नाही हा इन्सिडेंट ऍक्च्युली झालेला आहे वॉशरूम मध्ये आणि जो लहान मुलगा आहे त्याला बोलता नाहीयेत त्यांनी स्वतःहून म्हटलंय बोलता नाही म्हणजे थोडं तुटक तुटक बोलते पूर्ण सेंटेन्स नाही बोलत आहे त्यांनी म्हटलेलं आहे क्लिअर की मला अंकलनी वॉशरूम मध्ये नेलं ठीक आहे हे त्यांनी क्लिअर कट सांगितलंय तरी पण तुम्ही बघा की प्रिन्सिपलचं जे हे आलो कमेंट आलो की बस मध्ये झाला मी बस चे, पुढे चेक केले तिथं आम्हाला काही दिसलं नाही आहे ऍक्च्युअली हा तिथे झालेलाच नाही आहे इश्यू सेकंड गोष्ट अशी आहे की लहान मुलांनी त्या मुलांनी हाताने दाखवलंय की हाच तो माणूस आहे हेच अंकल आहेत याच अंकलनी मी नेले मला नेलेला आहे पण त्याच्या बेसिसवर पोलिसांनी त्याला अरेस्ट तर केलेली आहे पण त्याच्यानंतर काय प्रिन्सिपलनी अजून पण एक रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे घ्यायची आहे ती या इन्सुडन्सची घेतलेली नाहीये आमची डिमांड आहे की अॅलिस्ट प्रिन्सिपलनी एक मॉरल ग्राउंडवर एक ह्युमेनिटी ग्राउंडवर ऍटलिस्ट रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला हवी एवढी मोठी केस झालेली आहे तरी पण एक फिक्स प्रॉपर स्टेटमेंट आणि एक ॲक्सेप्टन्स अजून प्रिन्सिपलकडनं आलेलं नाही आहे आमची फर्स्ट डिमांड तर ही आहे की एक तर पहिले ॲक्सेप्टन्स व्हायला पाहिजे हा इन्सिडेंट झालेला आहे सेकंड त्यांनी रिस्पॉन्सिबल डिसिजन काभार नाही घेतलं त्यांनी ऍक्शन काभा नाही घेतल्या शाळेतर्फे अजून पण आणि त्या न घेतल्यामुळे आमची डिमांड आहे की प्रिन्सिपलनी रिझाईन करायला हवी माझाला सुरक्षा जी आहे आहे ती कुठेतरी का त्यांनी तसं कळवलेलं नव्हतं त्याच वेळी त्यांनी बस ड्रायव्हरला चिट दिली आणि सांगितलं की हे मुलाच्या डोक्यातले कुळ आहे असं सांगितलं त्यांनी आणि त्यानंतर जेव्हा पालक जेव्हा डॉक्टरांकडे गेले खाजगी डॉक्टरांकडे त्यानंतर हा प्रकार समोर आलेला आहे आपण बघतोय की इथले जे डीपी शाळेचे मुख्याध्यापक आहेत हे मागच्या दोन तीन वर्षा पूर्वी इथे आले आणि त्यानंतर अशा घटना इथे वारंवार घडत आहेत इथे बघतोय आपण दोन वर्षापूर्वी घेतल्या अनेक महिला शिक्षकांनी मोलीस स्टेशनचे आरोप ह्या प्रिन्सिपलवरती केलेले होते त्याच्या त्याच्याबद्दलची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दर्ज आहे आणि महिलांनी असे आरोप केल्यानंतर महिलांचं सस्पेन्शन ह्या मुख्याध्यापकांनी केलं आणि हे आपल्या ज्या महिलांच्या प्रति जे राज्य शासनाचं आणि केंद्र सरकारचं धोरण आहे त्याच्या विरुद्ध हे जाणार आहे आपण बघितलं की बुलंद शहर मध्ये हे प्रिन्सिपल अगोदर होते आणि ह्यांच्यावरती असेच चार्जेस बुलंद शहरमध्ये पण आहेत बुलंदशहर मध्ये शेचाळीस शिक्षकांना यांनी कामान काढून टाकलेलं म्हणजे अशा प्रकारचे घटना हे वारंवार तिथे घडत होत्या बुलंदशहर मध्ये एका एका नर्सनी यांच्यावरती आरोप केलेले होते तिथले लोकप्रतिनिधी असतील म्हणजे मला सांगायचं आहे की बुलंदशहर म्हणजे आपण म्हणतो उत्तर भारतातल्या त्या राज्यातले लोकप्रतिनिधी हे समोर आले त्यांनी मुख्याध्यापकांच्या विरुद्ध बोलले त्यांनी चार्जेस हे केले फ्रेम केले पण आपण बघतोय की शिक्षकांचं प्रकरण असेल दोन तीन वर्षापूर्वी तसंच आताच था आता आताच हे तीन चार दिवसापूर्वी उघड झालेलं प्रकरण असेल प्रकर तसेच अशा घटना ह्याच्या अगोदरही घडलेल्या आहेत तरी इथले स्थानिक लोकप्रतिनिधी महिला लोकप्रतिनिधी का शांत आहेत आमचा असा सवाल आहे इथले नवी मुंबईचे मंत्री राज्याला लाभले ते का शांत आहेत त्यांचे स्थानिक नगरसेवक इथे येणाऱ्या मध्ये पन्नास मीटरच्या अंतरावर त्यांचे बरेच जण राहतात एक पण आला इथे लहान सहान येणाऱ्या कॉलनी मध्ये किंवा इथं एखादी लहान छान घटना घडली तर तात्काळ येणारे हे एवढे गंभीर प्रकरण झालेले असताना पण का नाही आल्या म्हणतात मात्र इथे का नाही आल्या एवढे दिवसाला तीन चार दिवस का गप्पा बसलेल्या आहेत तुमच्या तीन चारसाठी तुम्ही एवढं असंवेदेशील वागणार देवेंद्र फडणवीस राज्य सरकार म्हणतोय की आपल्या सक्षमसाठी झिरो टॉलरन्स पॉलिसी ही तुमची झिरो टॉलरन्स पॉलिसी आहे हा तुमचे लोकप्रतिनिधी मांडत आहे मात्र मोकळून गप्पा बसतात शांत असतात पाहिला एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलेले आहेत हजारो आज इथे आलेले आहेत तिथं बघतोय हे सत्तर ऐंशी जे पालक आहेत ते भाजपचे मतदार आहेत हे काय माणसाला मतदान नाही केलं तर दुसऱ्या कोणत्याही पक्षाला मतदान नाही केलं तरी भाजपचा एक लोकप्रतिनिधी लोक एक नगरसेवक आमदार खासदार तिथे या आमदारांचा आम्ही इथे निषेध करतो आणि आमची मागणी आहे की हे जे प्रिन्सिपल आहेत मिस्टर वशिष्ठ त्यांचे त्यांचं तात्काळ निलंबन झालं पाहिजे आणि ह्यांना या फॉस्कोच्या गुन्ह्यामध्ये सरोपी हे केलंच पाहिजे ही आमची मागणी आहे तोपर्यंत आमचं हे आंदोलन संपणार नाही याची दखल राज्य सरकारने घ्यावी